बाप्पा लंबोदरा नमितो मीश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो मीश्वरा.
भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा.
बाप्पा लंबोदरा नमितो मीश्वरा.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? शिमगोत्सवच्या एका आजच्या नवीन भागामध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मंडळी, आपल्या चॅनलवरती सध्या शिमगोत्सवचा व्हिडिओ चालू आहेत, रेग्युलर चालू आहेत. आणि आज मी चाललो आहे गुहागरमध्ये चाललो आहे. तर गुहागरमध्ये ना शिमगोत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो दरवर्षीप्रमाणे. आणि पारंपरिक नाचगाणी म्हणजे Radhe nach, gomu naach आणि संकासुराचा खेळ हे तर खूपच असतं तिकडे. तर आपण ते सर्व शूट करण्यासाठी चाललो आहोत. आणि हा मी इंट्रो घेतो आहे, म्हणजे हा पहिला व्हिडिओ असेल आणि यापुढे ज्या काही व्हिडिओ येतील ना त्याच्या मी इंट्रो नसेल, डायरेक्ट त्या व्हिडिओ शूट असणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नाही त्यांना आपलं सबस्क्राईब करा. आणि आपल्या हा shimgotsav video आवडला ना तुम्हाला नक्की इतरांना शेअर करा, जेणेकरून आपला कोकणचा हा शिमगोत्सव इतरांना म्हणजे इतरांना देखील समजेल की हा कोकणचा शिमगोत्सव कशाप्रकारे साजरा केला जातो. आणि अजून काही आपल्या चॅनलवरती ज्या व्हिडिओ आहेत म्हणजे त्याच्या प्लेलिस्ट खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, नक्की चेक करा आणि त्या व्हिडिओ आवडले नक्की शेअर करा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट जाऊया गुहागरमध्ये आणि संकासूर, गोमूनाथ, Radhe nach हे सर्व आपण पाहूया. चला व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
आज श्री वरदान देवी नवतरुण मंडळ Palpene देऊळ अडीतले आज खेळे गेले 4 दिवस आम्ही बाहेर भोवनीला आलो. आमची प्रथा अशी आहे की ग्रामदेवीच्या देवळात या खेळेनी थाप मारून त्यानंतर मानकरांच्या घरी थाप मारून आम्ही भोवनीला निघतो. भोवनीला निघाल्याच्या नंतर या गावातून जी बाहेरच्या गावातून जी शिदोरी आम्ही घेऊन जातो ती शिदोरी आमच्या गावात नेऊन ते शिदोरी आम्ही शिजवतो आणि ती शिदोरी ग्रामदेवीला नैवेद्य म्हणून अर्पण करतो आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे खेळी भक्षण करतो. अशी ही प्रथा आहे. आपल्यासमोर आज एक सजलेली, ह्याला कोण गवळण म्हणतं, कोण ह्याला राधा म्हणतं, तर कोण गोमू म्हणतं, अशा पद्धतीनं. पण आम्ही असेच मानतो की आमचे हे ग्रामदेवीचं प्रतीक आहे आणि म्हणून तिला आम्ही साज शृंगार करून तिला आम्ही आमच्याबरोबर घेऊन येतो आणि लोक, परगावची लोक तिला देवी मानून तिच्या चरणी नतमस्तक होतात. हीच आमची श्रद्धा ग्रामदेवीची किंवा आमच्या Guhagar तालुक्यातील परंपरा ही अशी आहे की खेळे बाहेर जाऊन ज्या नाचापोऱ्याचं दर्शन घेतात हे ग्रामदेवी म्हणून दर्शन घेतात. त्याचबरोबर आपल्या या बाजूला संकासूर दिसत आहे. गुहागरमध्ये खास प्रसिद्ध असं संकासुराचं हे रूप आहे. पुराणात जर आपण पाहिलं तर श्रीकृष्णाच्या 8 अवतारामध्ये Sankasur असं त्याचा उल्लेख केला आहे एका अवतारामध्ये. आणि आम्ही आमच्या ग्रामदेवीचं प्रतीक म्हणून शंकराचा अवतार म्हणून आम्ही याला मानतो आणि आमच्या ग्रामदेवीचा रक्षक म्हणून आम्ही याला संबोधतो. आणि हा संकासूर ज्या ज्या ठिकाणी आम्ही घेऊन जातो त्या ठिकाणी सगळे लोक आवर्जून त्याच्या नाच पाहायला उपस्थित असतात आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांचं आगमन पाहण्यासाठी Guhagar तालुक्यात फार हा संकासूर प्रसिद्ध आहे. ही परंपरा आमच्या पूर्वजांनी चालू केली. माझ्या माहितीनुसार निदान 4 पिढ्या तरी ही परंपरा आम्ही चालवत आहोत आणि ह्यापुढे आम्ही आहोत तिथपर्यंत चालवणार आहोत. आमची पुढची पिढी ही चालवेल. आज शिक्षणाच्या माध्यमातून तरुण पिढी फार पुढे चाललेली आहे, पण तिला त्या ह्या पिढीला या कोकणात येऊन या संकासुराचं आणि या खेळ्यांचं जे महत्त्व आहे ते पटवून देण्यासाठी आम्ही नवीन पिढीला ह्याच्यात रुजवण्याचा प्रयत्न करतोय आणि तेही पुढे चालवतील. आज मी रामचंद्र मांडवकर, नमन लोककला कार्यक्षेत्र भारत कलाकार म्हणून मला पुरस्कार मिळाला, तर ह्या नमन लोककलेचा मी अत्यंत आभारी आहे की जेणेकरून आज आपल्या ह्या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी दापोलीवरून आपल्याबरोबर एक साहेब आलेले आहेत, ते मुलाखत घेत आहेत. मी खरोखर मला जो पुरस्कार मिळाला कलाकार म्हणून तो माझ्या ह्या ग्रामदेवीच्यामुळे मिळाला. मी 7 वर्षापासून ही कला सादर करतोय आणि माझ्याबरोबर माझं अक्क श्री वरदानदेवी नवतरुण मंडळ पालपेणे देऊळवाडी आहे आणि आमच्या परंपरा ही गावाची आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशी सगळ्या लोकांनी ही आमची कला पाहण्यासाठी गुहागरात यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आज shimga उत्सव सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. खूप छान माहिती सांगितली.
लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा.
बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा.
हे भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा.
बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा.
परंपरा आहे गावाची
हे परंपरा आहे गावाची, ताप माझ्या देवीची.
परंपरा आहे गावाची,
ताप माझ्या देवीची. परंपरा आहे गावाची, ताप माझ्या देवीची.
हे सांभाळले करा, सांभाळले करा, सांभाळले करा, सांभाळले करा.
बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा.
हे भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा.
बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा. बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा.
बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा.
बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा. बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा.
हे सात समाजांच्या मानाला नवतरुण मंडळ गणाला,
नवतरुण मंडळ गाणाला, नवतरुण मंडळ गाणाला,
हे सात समाजांच्या मानाला नवतरुण मंडळ गणाला,
नवतरुण मंडळ गाणाला, नवतरुण मंडळ गाणाला.
हे नटरंगे नटवरा, नटरंगे नटवरा, नटरंगे नटवरा, नटरंगे नटवरा.
बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा. बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा.
बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा.
बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा. बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा.
हे भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा, भक्ती भावे स्मरा. बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा, बाप्पा लंबोदरा नमितो ईश्वरा.
आय बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा. बाप्पा लंबोदरा नमितो मी ईश्वरा.
रवी उदय गजाला किरण केला ती पूर्वेला, रवी उदय गजाला किरण केला ती पूर्वेला. गोपी चालल्या ग मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला, गोपी चालल्या ग मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला.
रवी उदय गजाला किरण केला ती पूर्वेला. रवी उदय गजाला किरण केला ती पूर्वेला. गोपी चालल्या गो मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला. गोपी चालल्या गो मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला.
हे गडबड चालली घरट्यात, गाडी गुरेची घरट्यात,
किलबिल बकरे घरट्यात, किलबिल पाखरे घरट्यात,
हे गडबड चालली गोट्यात, किलबिल पाकडे घरट्यात.
किलबिल पाखरे घरट्यात, किलबिल पाखरे घरट्यात.
हे कोणेरी चंदन किरणाने प्रभा उतरले धरतेवर.
प्रभा उतरले धरणीवर, प्रभा उतरली धरणीवर.
दिली कोंबड्याने जागा जागा गाव सारा झाला. दिली कोंबड्याने जागा जागा आली हो गावाला. गोपी चालल्या ग मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला. गोपी चालल्या ग मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला.
रवी उदय झाला किन केला पूर्वेला, रवी उदय झाला किन केला पूर्वेला. गोपी चालला ग मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला, गोपी चालला ग मथुरेला साऱ्या मिळून बाजाराला. मंदिराचे
आठवणी करावयाची
पाटवाणी करो गाये,
ताट भरले आहे.
पाच लगबग लावल्या वाती,
ओवाळू
ओवाळे तो एकूण एक
देवा गोविंदा तारक
शंभो म्हणे राज करा,
आज वर्षाने उभरा.
देवी येतील वचन देतील. देव खेम काळकी वाघजाय झोलाय नवलाय पावला तिरमुख चणकी माता लक्ष्मी बाय म्हणजे अशी घरवाले तिकडे जातील तिकडं बोल बोला चालू दे, मान मानता वाढू दे, पैशाला दोन पैसे मिळू दे, पैसा खोटा असल तर कुंदर घरचा देव राखणीवर उभा कर, गावची भांडण सादर कर. आज shimga घराघराची मुला माणसाचे खंबीर राखण.
तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपण आलो होतो गुहागरमध्ये आणि गुहागरमध्ये मी खूप असे संकासुराचे खेळ पाहिले. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दिसतील असं प्रत्येक व्हिडिओ मी सेपरेट सेपरेट बनवला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो गुहागरमधील पालपेणेमध्ये. तर श्री खेम वरदान देवी नमन मंडळ यांचं हे हा शिमग्याचा संकासुराचा खेळ असतो. मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. देखील त्यांनी थोडी माहिती देखील दिली त्यांच्या पूर्वापार चालत आलेल्या प्रथेबद्दल आणि त्यांचा नमन देखील आहे का तुम्हाला जर कार्यक्रमासाठी नमन हवं असेल, म्हणजे नमन हा तुम्हाला नाट्य हवा असेल तर स्क्रीनवर नंबर असेल त्याला कॉन्टॅक्ट करा. हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील नंबर देतो आहे. तर व्हिडिओ देखील इथंच थांबवतो आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी आवडती होती आवर्जून कळवा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा असं कोणत्या एका म्हणजे shimgotsaw एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.